नमस्कार, आपला मराठवाडा डिजिटल न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. A M D न्यूज स्टुडिओमध्ये आज युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष तथा महाराष्ट्र सोशल मीडिया सचिव बाबासाहेब बाबर आष्टूरकर यांनी सदिच्छा भेट दिली. A M D न्यूज टीमशी विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. तेव्हा सोबत युवा सेना विधानसभा प्रमुख बालाजी गाडेकर यांची देखील उपस्थिती लाभली. एम डी न्यूज सर्व टीमतर्फे छोटेखानी सत्कार देखील करण्यात आला.
आज आपला मराठवाडा डिजिटल न्यूज या स्टुडिओमध्ये प्रथमच राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे बाबासाहेब बाबर आष्टूरकर, जे की युवक काँग्रेसचे तालुकाध्यक्ष आहेत आणि महाराष्ट्र प्रदेश सोशल मीडिया चे सचिव देखील आहेत आणि त्यांची एक वेगळी ओळख आहे काँग्रेसचे एकनिष्ठ कार्यकर्ते म्हणून. तर आज आमच्या या स्टुडिओला आलेले आहेत. सर्वप्रथम तर बाबासाहेब पाटील, तुमचं आपला मराठवाडा डिजिटल न्यूज या स्टुडिओमध्ये स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद सर.
हां, तर सर आज आता बघा अगदी एक तीन चार दिवसावर वीस तारखेला लोकसभा नांदेड आणि विधानसभा निवडणूक पार पडणार आहे आणि अगदी तुम्ही पाहता की सर्व उमेदवार हे अगदी म्हणजे आता आपापल्या कार्यकर्ते धावपळीमध्ये लागलेले आहेत. तर या माहोलचं काय बोलणार तुम्ही?
मागच्या पंधरा दिवसापासून नांदेड लोकसभा आणि महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं कार्यक्रम जाहीर झालेला आहे आणि ल लोकशाहीचा हा महामेळावा या ठिकाणी आपल्याला सुंदररित्या रंगल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. अगदी पाच दिवसावर म्हणजे आज पंधरा तारीख आहे आणि पाच दिवसावर विधानसभेची आणि नांदेड लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. या अनुषंगानं अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आणि महाविकास आघाडीच्या बाजूनं जनतेचा कौल असल्याचं महाराष्ट्रभर विविध वृत्तवाहिन्याच्या माध्यमातून पाहायला मिळतंय. त्या अनुषंगानं एकंदरीतरित्या लोहा विधानसभा असेल, नांदेड लोकसभा असेल, अन्यथा नांदेड जिल्ह्यातील एकूणच नऊ विधानसभा या अनुषंगानं महाविकास आघाडीच्या बाजूनं चांगल्या पद्धतीचा कौल असल्याचं एकंदरीतरित्या अद्ययावत म्हणजे आजच्या पंधरा तारखेपर्यंत जाणवत आहे.
नेहमी तुम्ही फेसबुकला अपडेट राहता आणि कोणत्याही समजा तुम्हाला कोणताही विषय वाटला मनामध्ये तुम्ही थेट तुमचं म्हणजे पोस्ट असते आणि तुमचा टोमणा थोडासा वेगळाच असतो, काय बोलणार?
टोमणं म्हणता येणार नाही, पण सोशल मीडिया म्हटल्यानंतर सत्य परिस्थिती मांडणं हे आपलं कर्तव्य आहे. आपण बुद्धिजीवी आहोत. बुद्धिजीवी असण्याचं कारण आहे की आपण सत्य परिस्थिती मांडली पाहिजे, मग ती सामाजिक असेल, राजकीय असेल, अन्यथा धार्मिक असेल. देशामध्ये, राज्यामध्ये ज्या काही परिस्थिती घडून येत आहेत या सरकारच्या काळामध्ये जे वेगवेगळ्या पद्धतीनं धर्मांध काम केलं जात आहे, त्याचबरोबर सामाजिक प्रश्नाला वाचा फोडण्याऐवजी धार्मिक उन्माद निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे, राजकीय उन्माद निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे.
शेतकऱ्याच्या शेतकऱ्याच्या प्रश्नावर हे सरकार गाफील आहे, दुर्लक्ष करत आहे, शेतकरी डबघाईला आलेला आहे. अशा प्रश्नावर आता सोशल मीडियाच्या माध्यमातून वार करणं आवश्यक आहे. सोशल मीडिया हे एक अस्त्र म्हणून समाजामध्ये वावरत आहे आणि सोशल मीडिया हा विश्वसनीयतेचं माध्यम म्हणून आज सोशल मीडियाकडे पाहिलं जातं. त्या माध्यमातून आपण आपले विचार लोकांपर्यंत पोहोचण्याचं एक सहज आणि सोपं माध्यम म्हणून आपण याच्याकडे पाहतो. त्यामुळं त्या माध्यमातून आपण आपले विचार मांडण्याचा प्रयत्न करतो.
तुम्हाला असं भीती वगैरे वाटत नाही का बरं? म्हणजे थेट पोस्ट पोस्ट असते तुमची.
नाही, सत्य बोलण्यासाठी भीती कशाला बाळगायची, मग कोणीही असू दे. तशा पद्धतीनं आपण उच्च शिक्षित आहोत, एक तरुण आहोत, देशाचे आधारस्तंभ म्हणून लोक आपल्याकडं पाहतात. आपण ए पी जे अब्दुल कलाम साहेबांनी म्हटलं होतं की तरुणाई या देशाला घडवण्याचं काम करणार आहे. पण या ठिकाणचा राजकीय पुढारी असेल किंवा राजकीय पक्ष असतील, देशाला बिघडवण्याचं काम करत आहे. मग आपण ए पी जे अब्दुल कलामांच्या स्वप्नातील तरुण आहोत. त्यांनी जे स्वप्न पाहिलेलं आहे ते आपल्या अपेक्षेवरच पाहिलेलं. मग त्यांच्या त्या शब्दाला, त्या स्वप्नाला पूर्ण करण्याचं काम हे तुमचं माझं आहे. त्या
महाविकास आघाडीचं म्हणजे तुमचं मित्र पक्षाची सीट आहे या ठिकाणी, म्हणजे उमेदवार जो आहे ते मित्र पक्ष आहेत, तर तुमची काय भूमिका काय आहे?
अगदीच लोहा कंधार विधानसभेच्या अनुषंगानं लक्षात घ्यायला गेल्यानंतर ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेना बाळासाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना ही जागा मिळालेली आहे आणि त्याचा परिणाम म्हणून आम्ही मित्रपक्ष, मग त्यामध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शेतकरी कामगार पक्ष असेल किंवा वेगवेगळ्या संघटना ज्यांनी या ठिकाणी एकनाथदादा पवार हे मागच्या पाच वर्षापासून लोहा कंधार विधानसभेमध्ये अगदी सुसाटपणे सर्वसामान्य लोकांचे प्रश्न हाती घेऊन काम करत आहे, ते पाहिलेलं आहे लोकांनी. लोकांनी तशा पद्धतीनं प्रतिसादही दिलेला आहे. आजची परिस्थिती आपण पाहता महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून एकनाथदादा पवार यांच्या पाठीशी सबंध लोहा कंधार विधानसभेतील काँग्रेस आहे, सबंध राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत, वेगवेगळ्या संघटनेचे कार्यकर्ते आहेत. एवढंच नव्हे तर जनता देखील त्यांच्या पाठीशी असल्याचं आपल्याला लक्षात येतं. त्याच पद्धतीनं आम्ही देखील आमच्या पद्धतीनं जो काही प्रयत्न करता येईल तो एकनाथदादाच्या विजयासाठी करत आहोत. पक्षाच्या माध्यमातून करत आहोत, व्यक्तिशः करत आहोत, गावाच्या माध्यमातून करत आहोत.
बरं, महायुतीचे आपल्या मतदारसंघामध्ये दोन उमेदवार आहेत, त्यांचं बाग समोरचा उमेदवार म्हणतो की मी पण अधिकृत उमेदवार आहे.
नाही, आपल्याला तशा पद्धतीनं म्हणता येणार नाही. या ठिकाणी चर्चा झालेली आहे तशा पद्धतीनं आपण पाहतो की आशाताई शिंदे या माजी आमदार श्यामसुंदरजी शिंदे यांच्या पत्नी आहेत आणि त्यांनी शेकापाच्या तिकिटावर जरी लढत असतील तरी देखील या ठिकाणचा जो महाविकास आघाडीचा प्रमुख घटक आहे, मग काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, या सर्व पक्षांनी आणि केंद्रीय कार्यकारिणींनी काँग्रेसची असेल, राष्ट्रवादीची असेल किंवा उद्धव ठाकरे साहेबांनी या ठिकाणी अधिकृतरित्या सभा घेऊन महाविकास आघाडीचे उमेदवार हे एकनाथदादा पवार आहेत हे निश्चित केलेलं आहे. त्यामुळं दुसरा उमेदवार आहे किंवा काही वेगळी परिस्थिती आहे हा मुद्दा म्हणजे आता या ठिकाणी संभ्रम निर्माण करण्याचा मुद्दा, या पलीकडे दुसरा मुद्दा.
बरं, तुम्ही अशोकरावांचे म्हणजे खास कार्यकर्ते होता, फॅन होता, आता तुम्ही त्यांच्या थोडं विरोधात पोस्ट टाकता.
होय, अगदीच. अशोकरावजी चव्हाण साहेब, कैलासवासी शंकररावजी चव्हाण साहेबाच्या नेतृत्वाखाली माझ्या कुटुंबातील माझे वडील असतील, माझे काका असतील, यांनी काम केलेलं होतं. मागच्या पन्नास वर्षामध्ये आमचं कुटुंब लोहा कंधार तालुक्यातील काँग्रेसचं प्रामाणिक आणि शंकररावजी चव्हाण साहेबाचं अगदी लगतचं कुटुंब म्हणून ओळखलं जात होतं. त्या त्या पद्धतीनं मी देखील या ठिकाणी मागच्या वीस वर्षामध्ये मी एन एस यू आयपासून ते आज युवक काँग्रेस आणि फादर काँग्रेसपर्यंत आजपर्यंत काम करत आलेलं आहे काँग्रेसचं, आणि काँग्रेसचं काम प्रामाणिकपणे करण्याचं काम मी आज तागायत केलेलं आहे. त्यामुळं अशोकरावजी चव्हाण साहेब हे माझे नेते होते. अशोकरावजी चव्हाण साहेब नेते होते. त्यावेळेला अशोकरावजी चव्हाण साहेबावर जे सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा सामाजिकदृष्ट्या जे काही वार होते ते झेलण्याचं काम सोशल मीडियाच्या माध्यमातून माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी केलेलं होतं. अशोकरावजीचा लोकसभेला पराभव झाल्यानंतर सर्वात जास्त त्रास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला झालेला होता. अगदी डोळ्यातून अश्रू देखील ढाळण्याचं काम मी केलेलं होतं. पण अशा वेळेला एक विचारधारा जी काँग्रेसची विचारधारा धारा आहे, राष्ट्रीय विचारधारा आहे, या राष्ट्रीय राष्ट्रीय विचारधारेला बाजूला सारून अशोकरावजी चव्हाण साहेब एखाद्या स्वस्वार्थासाठी किंवा त्यांच्या त्यांच्या वैयक्तिक स्वार्थासाठी पक्षाला त्यागतात आणि शंकररावजी चव्हाण साहेबाचं अगदी लगतचं कुटुंब म्हणून ओळखलं जात होतं. त्या त्या पद्धतीनं मी देखील या ठिकाणी मागच्या वीस वर्षामध्ये मी एन एस यू आयपासून ते आज युवक काँग्रेस आणि फादर काँग्रेसपर्यंत आजपर्यंत काम करत आलेलं आहे काँग्रेसचं, आणि काँग्रेसचं काम प्रामाणिकपणे करण्याचं काम मी आज तागायत केलेलं आहे. त्यामुळं अशोकरावजी चव्हाण साहेब हे माझे नेते होते. अशोकरावजी चव्हाण साहेब नेते होते. त्यावेळेला अशोकरावजी चव्हाण साहेबावर जे सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा सामाजिकदृष्ट्या जे काही वार होते ते झेलण्याचं काम सोशल मीडियाच्या माध्यमातून माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी केलेलं होतं. अशोकरावजीचा लोकसभेला पराभव झाल्यानंतर सर्वात जास्त त्रास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला झालेला होता. अगदी डोळ्यातून अश्रू देखील ढाळण्याचं काम मी केलेलं होतं. पण अशा वेळेला एक विचारधारा जी काँग्रेसची विचारधारा धारा आहे, राष्ट्रीय विचारधारा आहे, या राष्ट्रीय राष्ट्रीय विचारधारेला बाजूला सारून अशोकरावजी चव्हाण साहेब एखाद्या स्वस्वार्थासाठी किंवा त्यांच्या त्यांच्या वैयक्तिक स्वार्थासाठी पक्षाला त्यागतात. ज्या व्यक्तीच्या कुटुंबातील दोन पिढ्या, अर्थातच त्यांचे वडील मुख्यमंत्री झाले, त्यानंतर देशाचे गृहमंत्री झाले, स्वतः अशोकरावजी मुख्यमंत्री झाले, त्यानंतर त्यांना पक्षांनी मोठे मोठे पदं दिले, प्रदेशाध्यक्ष केलं. एवढं सारं दिलं असताना देखील त्यांनी ज्या पद्धतीनं काँग्रेस त्यागून या ठिकाणी भाजपचा हात धरलेला होता, हा हात माझ्यासारख्या सर्वसामान्य काँग्रेसवर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्याला अजिबात आवडलेला नाही. त्यामुळं ज्या पद्धतीनं एक विरोधी पक्षाचा नेत्यावर टीका टिप्पण्या कराव्या लागतात, त्याच पद्धतीच्या आणि त्याच तोडीच्या टीका टिप्पण्या आज मी करतोय. त्या टीका टिप्पण्या काय विरोधक म्हणून करत नाही, पण त्यांचं चुकलेलं धोरण आणि त्यांनी सोडलेली विचारधारा या अनुषंगाने मी त्यांच्यावर टोकाचा विरोध करतो.
एकंदरीत तुमच्या मनात खंत आहे की त्यांनी पक्ष सोडायला पाहिजे नव्हता.
होय.
बरं, तुम्ही आता म्हणजे राजकारण करत करत गावाकडे पण तुमचं लक्ष असते, युवकांची फळी आहे तुमच्याकडं आणि शेतीकडे लक्ष असते, निसर्गावर प्रेम आहे. नेहमी तुमचे फेसबुकला आम्ही पाहतो, शेतामध्ये सकाळच्या इमेज असतील, बरेच वेळा तुमच्या आकाशवाणीने पण दखल घेतलेली आहे फोटोज वगैरे. तर काय बोलणार?
होय, मी एक कार्यकर्ता म्हणून सामाजिक चळवळीमध्ये माझा एकंदरीत सामाजिक कार्याची सुरुवात संभाजी ब्रिगेडसारख्या चळवळीमधून झाली, ज्या चळवळीमध्ये शाहू फुले आंबेडकर आणि जिजाऊ शिवरायांच्या विचारांना प्राधान्य दिलं जातं आणि या विचारामधून बहुजनवाद निर्माण करण्याचं काम माझ्या बालमनावर बिंबवलं गेलेलं होतं. त्यानंतर मी काँग्रेसच्या विचारधारेमध्ये संलग्नित आलो आणि आज तागायत त्या विचारधारेशी प्रामाणिकपणे राहून आज गावगाड्यामध्ये देखील लोकप्रतिनिधी म्हणून, गावचा लोकप्रतिनिधी म्हणून वावर.
अगदी वीस तारखेला मतदान आहे, तर एक मतदार बांधव असतील किंवा एक तरुण असतील किंवा जे अगदी आता ज्यांचं पहिलंच मतदान आहे, ज्यांचं अठरा वर्ष झालेलं आहे, म्हणजे काय संदेश देणार तुम्ही?
होय, नक्कीच. लोकशाहीच्या या महाकुंभामध्ये पहिलंच मतदान करणाऱ्या अठरा वर्ष पूर्ण झालेल्या नवयुवकांना मी संदेश देऊ इच्छितो की आपलं मतदान हे जबाबदारीनं करा, अवश्य करा, कारण लोकशाहीला सुदृढ करण्यासाठी युवकांच्या मताचं मूल्य हे सर्वाधिक आहे. कारण आजचा युवक हा बुद्धिजीवी आहे, समाजशील आहे आणि समाजातील मुख्य प्रश्नाला लक्ष ठेवणारा आणि मुख्य प्रश्नाला या ठिकाणी समस्येचं निवारण करणारा हा तरुण आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं तुमचं मतदान हे निर्णायक मतदान ठरणार आहे आणि या लोकशाहीला समृद्ध करणार आहे. नव्हे तर या महाराष्ट्राला घडवणारं तुमचं हे एक मत अमूल्य अशा पद्धतीचं हे एक मत आपण वीस तारखेला करा आणि महाराष्ट्राचा इतिहास बदला, चेहरामोहरा बदला, पुरोगामी महाराष्ट्राला पुनश्च आपल्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारामध्ये गुरफटण्याचा प्रयत्न करा, एवढी अपेक्षा व्यक्त करतो.
धन्यवाद बाबर साहेब, तुम्ही आमच्या स्टुडिओला वेळ दिला आणि आम्हाला आमचा आपला मराठवाडा डिजिटल न्यूज चॅनलला नक्की फॉलो करा, यूट्यूबला सबस्क्राईब करा आणि आमचा हा प्रोग्राम कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
धन्यवाद.
आणि असेच सर्व क्षेत्रातील राजकीय असतील, कोणतेही क्षेत्र असतील, सर्व क्षेत्रातील मान्यवर आम्ही या ठिकाणी आणून त्यांच्या भावना किंवा सामाजिक कार्यक्रमाबद्दल काय चालू आहे, काय लोकांना माहिती पाहिजे, एक समाजापर्यंत पाठवण्याचा आम्ही छोटासा प्रयत्न करत आहोत. तर नक्की आमच्या चॅनलला फॉलो करा. ओके. धन्यवाद.